नमस्कार, MAHARASHTRA BREAKINGमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. घेऊन आलो आहोत नवा विषय. भाजपाच्या दोन माजी नगरसेविका आपापसात भिडल्यात. कुठे घडला हा प्रसंग जाणून घेऊया MAHARASHTRA BREAKINGच्या माध्यमातून. तत्पूर्वी MAHARASHTRA BREAKING MAHARASHTRAच्या तमाम जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे अशी जबाबदारी आपण प्रत्येकानेच उचलली पाहिजे. चला तर मग सुरुवात करूया की भाजपाच्या त्या कुठल्या दोन माजी नगरसेविका होत्या ज्या आपापसात भिडल्या. MAHARASHTRA BREAKINGच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, मकर संक्रांत निमित्त पतंगाचा स्टॉल लावण्यासाठी झालेल्या वादात भाजपाच्या दोन माजी नगरसेविका आपापसात भिडल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी एका नगरसेविकेच्या तक्रारीवरून दुसरी नगरसेविका आणि तिच्या पतीविरोधात नयानगर पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मीरा रोड येथील शांतीनगर सेक्टर सात मध्ये दरवर्षी संक्रांत निमित्त पतंगीचे स्टॉल लावण्यात येतात. विपिन वोरा या विक्रेत्याला पालिकेने येथील स्वामीनारायण मंदिराबाहेर स्टॉल लावण्याची परवानगी दिली होती. मात्र सद्यस्थितीत या ठिकाणी एका बाजूला फेरीवाले आणि दुसऱ्या बाजूला ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे स्टॉलची मूळ जागा अडवण्यात आल्यामुळे विपिन वोरा हे मदतीसाठी स्थानिक भाजपाच्या माजी नगरसेविका हेतल परमार यांच्याकडे गेले. सोमवारी संध्याकाळी हेतल परमार या फेरीवाल्यांना हटवण्यासाठी गेल्या, मात्र ते फेरीवाले माजी नगरसेविका दीप्ती भट यांचे समर्थक होते. त्यामुळे दीप्ती भट देखील दाखल झाल्या. दोन्ही माजी नगरसेविका समोरासमोर आल्या आणि भांडणाला सुरुवात झाली. या प्रकरणात हेतल परमार यांच्या तक्रारीवरून दीप्ती भट आणि त्यांचे पती शेखर भट यांच्या विरोधात नयानगर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकोणऐंशी आणि तीन पाच अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर दीप्ती भट यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले, शांतीनगर सेक्टर सात जवळील स्वामीनारायण मंदिराबाहेर स्टॉलसाठी ज्येष्ठ नागरिकांना धमकावून बाकडे हटवण्यात येत असल्याची तक्रार काही ज्येष्ठ नागरिकांनी केली होती. त्यामुळे यावर तोडगा काढण्यासाठी दीप्ती भट आणि त्यांचे पती महापालिकेच्या फेरीवाला पथकासोबत त्या ठिकाणी हजर होतो. दरम्यान याबाबतची चर्चा सुरू असतानाच हेतल परमार त्या ठिकाणी येऊन आमच्यावर खोटे नाटे आरोप करू लागले. आम्हाला देखील शिवीगाळ करून धमकवण्यात आले आहे. आणि आता दीप्ती भट देखील या सगळ्या प्रकरणाविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार आहेत अशी कबुलीच दीप्ती भट यांनी दिली. त्यामुळे एकंदरीतच मीरा भाईंदरमध्ये भाजपाच्या दोन्ही माजी नगरसेविका आपापसात भिडल्याने मीरा भाईंदर नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे.